याच्यात आमच्या वहिनीची मुलगी टिकू पण आहे. तो पाणी संपून गेल्यानंतर त्यांनी बावडे खोदायची सुरुवात केली. बावड्यांमध्ये खूप मेहनत लागायची गाईस, महिना तरी लागायचा कमीत कमी. तर त्या बावडी बघा एवढ्याच खोदून यायच्या पाहिजे. पण स्वागत आहे तुमचा माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर ही आमची प्रोजेक्ट बोरवेल आणि तो तिथे सोनू बसलाय, त्याला काहीतरी झालं, काहीतरी खातोय तो.
इथून आणलं ना बोला आमचं ऑपरेट नाही होणार काही लगेच कोणी आलो.
तर आमचे सर आणि अर्धी एबेनेझरची पोरं खाली आहेत. तर आम्ही त्या आटगावला आलो आहे की आम्हाला प्रोजेक्ट आमच्या तालुक्यावर आला आहे आता प्रोजेक्ट स्कूलमधनं.
एवढी थांबलं परत यायचा परत
तर आता आम्ही आलो इथे आणि आमची एबेनेझरची थोडी पोरं आहेत, त्यांचा पण तिथे ते पण दाखवतो तुम्हाला. आम्ही आटगाव स्कूलमध्ये आता, तर तुम्हाला सर्वांचे प्रोजेक्ट दाखवेल. मशीन आणि रोवर आणि बाकी सर्वांचे प्रोजेक्ट
जाऊ नको, लिकेज झाला तर चालणार नाही.
गाईस पटापट दाखवतो मी सर्वांचे प्रोजेक्ट बघाय. गाईस बघू शकता अशा प्रकारे सर्वांनी काही ना काही बनवलं आहे, वेगवेगळ्या विविध प्रकाराचे. सर्वांची एकदम अशी जोराने तयारी चालू आहे, बघू शकता सर्वांची कडक तयारी चालू आहे एकदम. म्हणजे अर्ध्यांची नाही, अर्ध्यांची झाली, अर्ध्यांची चालू आहे. तर बघा आपल्या रोवर सारखा बनवलाय, तो फ्लेम तो रोवर असेल शायद, नाही तर हा पाणी आग लागलेलं विझवणारा, ते बघू शकता. आणि आता आपल्या एबेनेझरवाल्यांचा येतोय, दुसरी जी दहावीची मुलं आहेत त्यावी बनवलाय. ते बघा हा आपल्या एबेनेझरवाल्यांचा जी दहावी नववी दहावीची मुलं आहेत त्यावी बनवलाय हो. आणि आपला तो तिथे आपल्या नववी दहावीवाल्यांचा S19 आहे आणि आपला P25 आहे. एबेनेझरची पोरं ह्यावी तो प्रोजेक्ट बनवलाय तिथला. बाहेर आता गेस्ट आले आहेत आणि हा आमचा प्रोजेक्ट इथे बघू शकतो. तुम्हाला गेस्ट दाखवतो बघा किती कडक क्राऊड आहे गाईस. तर आता आपल्या जवळ गेस्ट आल्यावर मी हा गाईस हा प्रोजेक्ट मी बनवलाय, जो एक्सप्लेनेशनला आलाय, येऊन गेले आहेत. तर मी एक्सप्लेनेशनच करायला सांगलं, आता दुसरे येतील ते सांगतील. आता सर आमची व्हिडिओ काढतायत, तर ती व्हिडिओ काढू. तर गाईस आता मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो की बोरवेल कशी काम करते. तर ही जी बोरवेल आहे ना, तिथे काम कशी करते ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. पहिले मी तुम्हाला सांगतो की बोरवेलचा आविष्कार कसा झाला. पहिले पूर्वीच्या काळात लोक नद्यांनी पाणी प्यायची, तलावांनी पाणी प्यायची. तर तो पाणी संपून गेल्यानंतर त्यांनी बावड्या खोदायची सुरुवात केली. बावड्यांमध्ये खूप मेहनत लागायची गाईस, महिना तरी लागायचा कमीत कमी. तर त्या बावडी बघा एवढ्याच खोदून यायच्या पाहिजे. पण हळूहळू त्यांनी बोरवेलचा आविष्कार केला, पण त्या पण काही एवढ्या पॉवरफुल नव्हत्या. त्या बोरवेल कशा होत्या, त्यांना हाताने ठोकत ठोकत खूप ताकद लावून ठोकायला लागायचं. ते मध्ये कोणता खडक आला ना तर मग वाट लागायची. तर तर ते काही एवढं कामाला आलं. नंतर त्यांनी आविष्कार केला फुल्ली ऑटोमॅटिक आणि हायड्रोलिक बोरवेल, जी पूर्ण शेवटपर्यंत जायची, इतका पण नाही की लावा निघेल खालती, सॉरी मॅग्मा निघेल खालती, थोडा म्हणजे बेडरॉक तरी फोडायची ही मशीन. अशा मशीनी बेडरॉक फोडतात. तर तुम्हाला दाखवते ही वर्क कशी करते. आता हा तुम्हाला उभा करून दाखवतो. आता तो उभा होईल. आता पहिले एकदा हायड्रॉलिक पण तुम्हाला लावून दाखवतो मी जसं. आता पाहू शकता हायड्रॉलिक पण तिचे उभे होतील. बघू शकता ती हायड्रॉलिक उभी झाली, तिचे बघा उभी होते ती हळूहळू. बघा हायड्रॉलिक पण तिचे उभे झाले, हा पण उभा होतोय. ओके, हायड्रॉलिक बंद करतो. हे बघा हायड्रॉलिकवर उभे झाले. तर गाईस तुम्हाला मी सांगतो की हायड्रॉलिक का लावतात. हायड्रॉलिक याच्यासाठी लावतात की जेव्हा ड्रिल मारताना आवाज खूप म्हणजे व्हायब्रेट खूप होतो, तर ती कशी पुढे मागे होऊन तो खड्डा एका जागेवर नाही होतो. ते हायड्रॉलिक कशाला लावतात की ती स्थिर राहील आणि खड्डा एकाच जागी. तर आता ही आहे ट्रॉली, पाहू शकता ही वरती खालती होते, आता ही खालती जाईल. आणि ही आहे ड्रिल, ही ड्रिल ही सरळ फिरल्यावर जमिनीत खड्डा होतो आणि उलटी फिरल्यावर माती बाहेर निघते. आणि जर तुम्हाला वरती काढायची असेल नंतर तर ते उलट होऊ शकतो. बोरवेल कशी करतात, पहिले जमिनीत खड्डा काढतात लोखंडाच्या मार्फत, त्याच्यानंतर ते सर्व पाईप काढून घेतात आणि त्याच्यानंतर प्लास्टिकचे पाईप टाकून त्याच्यात मोटर फिट करून पाणी भरतात. तर आता हा बघा ही खाली चालली आहे. तर अशा प्रकारे वरती हिला परत मी तुम्हाला उलटी आणून दाखवतो हिला. आता ती खाली झोपेल. तुमचा बोरवेल मारून झाल्यावर हिला झोपवा अशी, बघू शकता अशी हिला झोपवून ठेवा आणि आम्ही त्याच्यात ओके, ही झोपून झाली आहे. आणि फक्त काही मशीन चालू नका करू, ते हायड्रॉलिकचे वॉल चालू करा, आपोआप ती खाली पडून जाईल. आता हे चालू केले ते उभे होतील. बघा मी हात नाही लावत. तुम्हाला असं वाटत असेल की इंजेक्शन दुसरं इंजेक्शन लावलंय तो दाबल्यावर तो करतात, नाही, हे फुल्ली ऑटोमॅटिक आहे. रिअलमध्ये असेच असतात, पण मी इंजेक्शनचा वापर केलाय. पाहू शकताय बघा पूर्ण खालपर्यंत हात आहे बघा, काहीच नाही. आणि असे लॉक केल्यावर मशीन बंद करायची, काही होणार नाही, ते तसेच राहणार. अजून पण तसंच जसे मी लॉक खोलेल ती खाली बसून जाईल. बघितला गाईस? तर आता यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक पण टाका आणि कमेंट सुद्धा करा की तुम्हाला मशीन कशी वाटते. थोड्या वेळात दाखवतो. आता जेवायला जातोय आम्ही थोड्या वेळात. आम्हाला कुपन मिळाले आटगावच्या शाळेतले, हे बघा जेवणाचे. तर आता आम्ही थोड्या वेळात जेवायला जाऊ. अजून गेस्ट यायचे बाकी, खूप सारे गेस्ट आले. तर चला थोड्या वेळात खाली आहेत चीफ गेस्ट, हेच मार्क देतात. हे बघा जेवायला मस्त व्हेज बिर्याणी आहे, पापड आहे आणि जिलेबी आहे. आम्ही लास्टला आलोय म्हणून पापडाचा चुरा भेटले.
चालू चालू द्या, आपला प्रोजेक्टवर लक्ष होता. काय झाला काय माहिती का, जो आपला रोवर बनवलेला आणि बोरवेल होती तर एकच नंबरवर होती, तर ते कन्सिडर नाही झाला. एक म्हणजे बोलो एकालाच मार्क मिळतील, दुसऱ्याला मिळणार. तर आम्ही बोललो बोरवेलला द्या, बोरवेल खूप चांगली वाटत होती गाईस. नक्की ना, बोला ना, बोरवेल चांगली वाटत होती ना. रोवर एकदम बेकार वाटत होता, होता तो पण चांगला, पण जरा बोरवेल जरा एकदम त्याच्याहून खूप चांगली वाटत होती. तर चला आता जेवतो, मग नंतर दाखवतो. पण आला आता जेवायला, त्यांचा झाला, मी जरा लेट चालू केले ब्लॉग. आता जेवतो मी, नंतर झालेला आहे कार्यक्रम. हे बघा आपला जिथं प्रोजेक्ट आहे, बाकी सर्वांनी नेलेत, अर्धे इथेच ठेवलेत. आपण घरी नेऊ, आपला जरा चांगला आहे, आपला तू कोणी तोडू शकतो म्हणून. काहीच खरं बोलू तर किती जरी जण आले, किती जणांना एक्सप्लेनेशन दिलं, घसा दुखायला लागला, पण सगळी बोलवते चांगलं आहे. तर एक कोणतरी आलते, म्हणजे माझ्या पप्पाचे जुने सर आहेत ते, बरेच सगळे ओळखीचे पप्पांच्या इथले सर, म्हणजे पप्पा इथेच पहिले शिकलेले आहेत आणि जेवढे पण सर आहेत ना ते पप्पाच्या ओळखीचे आहेत. म्हणून मी बोललो ना की यज्ञेश राम हुमने असं नाव बोललो का त्यांना समजायचं हा गावदेवी पाड्यात राहतो ना असं. तर चला गाईज, आता संपलेला आहे कार्यक्रम. तर आता आपण पण डायरेक्ट आता आपल्या घरी आलेलो आहे. तर आता इथून डायरेक्ट आपल्या स्कूलचा ॲन्युअल डे लाईव्ह आहे तो, मी तुम्हाला टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथून तुम्ही बघू शकता. आता तर आम्ही चाललेलो आहे ॲन्युअल डेला. तर गाईज एक प्रॉब्लेम आहे, तिकीट मम्मी जवळ आहे. आता काय माहिती आम्हाला आतमध्ये घेतलं का, बघू आपण ॲडजस्ट करू. कल्याणला जायला आता थोड्याच वेळात आम्ही आत्रे हॉलला पोहोचूया. तर तिथे गेल्यावर दाखवला. मम्मी बोलते इथे रेकॉर्डिंग अलाउड नाही, व्हिडिओ रेकॉर्डिंग, पण मी मम्मीने फोटो तर पाठवलेत गाईज मोबाईलमध्ये तिकिटांचे. आता मी बघतो इथे तिकीटं कुठे दाखवायची आतमध्ये. मी हे बघा रुपाली टीचर इथेच आहेत. गाईज हे आहेत आपल्या रुपाली टीचर. तर ही आमच्या वर्गातली खुशबू आहे, ती बोलते.
चीख भी मुझसे रूठ गई जब होश में आए तो इस समाज की बातें सुनकर।
आपली सीटवर बसलोय आपण, पण आता शायद सर्व प्रोग्राम संपलेले आहे. आपले रोहित सर बघू शकते, रोहित सर हे आमचे इंग्लिशचे सर आहेत, चांगले शिकवतात. आपले विजय सर हे आम्हाला सायन्स शिकवतात. माझा मित्र अर्णव आणि निर्वी भेटलेले आम्हाला. निर्वी कसा वाटतो इथे? एन्जॉय करा आमच्या स्कूलचे व्हिडिओ आणि फोटोज, स्लाइड शो.
हे बघा, आता कोली डान्स करतायत. इथून आता बाहेर आम्हाला जरा बाजारात पण जायचं आहे. तर चला गाईज, आता इथून निघतो आम्ही. घरी आलेलो आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर त्यासाठी बाय.